नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा सावलीच्या सारंगवरच्या प्रेमाचा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता महादेवाच्या मंदिरात अभिषेक करण्यासाठी जंगलातून जात असताना पाठीमागे जेव्हा सावलीच्या गुंड लागतात, ऐश्वर्याचे गुंड पाठीमागे लागलेले असताना सुद्धा भर काट्यातून, झाडी झुडपातून आणि दगडाला ठेचाळत अनवाणी पायाने रस्ता काढत असताना सावली जेव्हा जीवाच्या आकंताने आता वर मंदिराकडे जात असते आणि त्याच वेळेस आता गुंड हे सावलीला घेरताच आता गुंडांच्या तावडीतून सुटण्यासाठी पिसाळलेली सावली आता मंदिरासमोर येताच मंदिरातील महादेवाचा त्रिशूळ आपल्या हातात घेत सावली आता तो त्रिशूळ गुंडांना उगारते आणि ला माझ्यापासून लांब राहा, सारंग सरांसाठी मी काहीही करू शकते असे म्हणत आता दुर्गावतार धारण करून सावलीने आता गुंडांना तो त्रिशूळ उगारताच गुंड आता सावलीचा तो दुर्गावतार बघून घाबरून तिथून आता पळून जाण्याचा विचार करतात. आणि त्याच वेळेस आता सारंग भरधाव वेगाने त्याच्या कारमधून तिथे आलेला असतो आणि सावलीची ती अवस्था आणि सावलीचा तो दुर्गावतार बघून सावलीचे आपल्यावरचे अफाट प्रेम आता सारंग समोर आलेले असते. सावली म्हणते की मी सारंग सरांसाठी काहीही करू शकते आणि जीवसुद्धा देऊ शकते आणि जीवसुद्धा घेऊ शकते. तेव्हा आता सार सावलीचे ते बोलणे ऐकून अस्मीपेक्षा लाखपटीने सावली आपल्यावरती जीवापेक्षा जास्त प्रेम करत असल्याचे समोर येताच सारंग हा तिथेच ओलेचिंब होऊन हादरलेला असतो आणि सावलीचे प्रेम समोर येऊन आता सावलीचा तो प्रेमाचा नजारा सारंग कसा बघतो आणि आता सूर्यास्ताच्या अगोदर महादेवाला अभिषेक घालून आता सावली ही कसा सारंगचा जीव वाचवते आणि सावलीमुळे आपला जीव वाचला. आत्तापर्यंत रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक घटनेमध्ये सावलीने आपल्याला बाहेर काढले सत्य. त्याच वेळेस सारंग समोर येऊन सारंग आता सावलीला कशी त्याची अस्मी बनवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अभिषेक करण्यासाठी सावली ही महादेवाच्या मंदिराकडे निघालेली असते आणि मंदिर जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत आता सावली कारमधून आलेली असती खरी, पण आता सावली जात असताना इकडे ऐश्वर्याने सुद्धा आता सावलीचा पाठलाग करून गुंडांकडून सावलीला पकडलेली असते आणि जेव्हा आता गुंडांकडून सावलीला ऐश्वर्या किडनॅप करते त्यावेळेस आता सारंगसाठी ही पोरगी हे जे व्रत करत आहे ते व्रत आपल्याला मोडलंच पाहिजे असा विचार करून ऐश्वर्या आता सावलीच्या तोंडामध्ये पाणी टाकण्याचा प्रयत्न करते, पण सावलीने तिचे तोंड मात्र काडीएक मात्र उघडलेले नसते. आणि त्याच वेळेस सावली आता तेथून पळ काढते आणि आता जंगलाच्या दिशेने, मंदिराच्या दिशेने सावली आता पळतच जात असते. गुंड सावलीच्या पाठीमागे लागलेले असतात. ऐश्वर्यानं आता गुंडांना धमकी देऊन त्या पोरीला धरून माझ्या समोर आणायचं असं सांगितलेलं असतं. आणि आता सावली जीवाच्या आकंताने अनवाणी पायाने दगडांना ठेचाळत, झाडी झडपातून मार्ग काढत, काट्याकुट्यातून आता मंदिराजवळ आलेली असते. त्याच वेळेस अखेर आता सावलीचा पाठलाग करून मंदिराजवळ ते गुंड सावलीला पुन्हा धरतात आणि आता सावली त्या गुंडांना हात जोडून त्यांची माफी मागील मागू लागते. सावली म्हणते, हे बघा, मला जाऊ द्या, माझ्या सौभाग्याचा जीव धोक्यात आहे आणि मला माझ्या सौभाग्याला वाचवायचं आहे. ते ऐकून आता गुंड हसू लागतात आणि एक एक पाऊल पुढे टाकत आता गुंड सावलीकडे येऊ लागतात. सावली आता घाबरलेली असते आणि त्याच वेळेस मागे मागे सरकत असताना सावली आता तिथेच असलेल्या त्रिशूळासमोर येते. सावलीला तो त्रिशूळ दिसताच आता रागाच्या रुद्रावताराने बेफान होऊन दुर्गावतार धारण करत सावली तो त्रिशूळ आपल्या हातात घेते. त्याच वेळेस आता इकडे बेंगलोरची ती मीटिंग आवरू आवरून ती डील सगळी तुटत आता सारंग त्याच्या कारमधून भरधाव वेगाने रस्त्याने जात असतो आणि त्याच वेळेस आता रस्त्याने जात असताना सारंगला समोरच खाली ऐश्वर्याची कार दिसते आणि त्या मंदिरा शेरो शेजारून जात असताना ती कार बघताच सारंग ती कार ओळखतो आणि ऐश्वर्या इकडे काय करते असा विचार करून पटकन आता सारंग त्याची कार थांबवतो आणि आता त्या मंदिराच्या दिशेने जाऊ लागतो. इकडे आता मंदिराच्या दिशेने सारंग हा वरपर्यंत जातो आणि आता वरपर्यंत सारंग जाताच इकडे तिकडे बघत असतो. तर त्याच वेळेस आता तो लांबवरूनच सारंग आता त्या गुंडांना बघतो आणि आता सावली ही त्या गुंडांसमोर त्रिशूळ धरत असलेली आता सारंगला दिसलेली असते आणि समोरचे ते दृश्य बघून सारंग हा आता खूप अवाक होऊन डचकतो आणि त्यांच्याकडे बघू लागतो. सारंग विचार करतो की सावली या गुंडांसमोर इथे आणि अशा अवस्थेत, आणि आता सारंग पुढे जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता सावलीने दुर्गावतार धारण केलेला असतो हे सारंगला दिसते आणि झाडाच्या आडून लपत छपत सारंग तिथे येताच इकडे सारंग आता तिकडे बघू लागतो. त्यांच्याकडे बघत असताना इकडे सावलीने आता त्रिशूळ गुंडांवरती उगारलेला असतो. गुंड आता सावलीला धरण्यासाठी पुन्हा पुढे पुढे येऊ लागतात. त्याच वेळेस आता सावली त्या गुंडांना म्हणते की लांब राहा, माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून लांब राहा, नाहीतर मी काहीही करू शकते. सारंग सरांसाठी आणि माझ्या सौभाग्यासाठी मी जीवही देऊ शकते आणि जीव घेऊ पण शकते, तेव्हा तुम्ही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका.
गुंड काही ऐकायला तयारच नसतात आणि सारंग ते सगळे बघत आणि ऐकत असतो. आणि सावली आपल्यावर एवढं प्रेम करते हे आत्ता सारंगला डोळ्यांनी आणि बघून कानाने सारंगने ऐकलेले असते. अस्मीपेक्षा आपला जीव धोक्यात घालून आपल्या जीवासाठी आता सावली ही आता इथपर्यंत आली हे आता सारंगच्या लक्षात येते. आणि आता गुंडसुद्धा थोडेसे सावलीला घाबरलेले असतात आणि आता जोराने एक गुंड जवळ येत असताना सावली त्याला त्रिशूळ मारते आणि तो त्रिशूळ आता गुंडाला लागताच बाकीचे गुंड आता तेथून पळून जातात. आणि आता सावलीने खरा दुर्गावतार धारण करून गुंडांना त्रिशूळ मारलेला असतो. आणि आता गुंड पळून जाताच पटकन आता इकडे सावली मंदिरात येते. मंदिरात येऊन आता पटकन त्या अनवाणी पायाने आता जगन्नाथने सांगितल्याप्रमाणे सगळे व्रत अगदी विधीपूर्वक आता सावली करते. आणि त्याच वेळेस आता सावली ही ते व्रत आता महादेवासमोर करून गुरुजी वेद मंत्र म्हणून अखेर सूर्यास्ताच्या पूर्वीच सावलीने सारंगच्या दीर्घायुष्यासाठी तो अभिषेक पूर्ण केलेला असतो. आणि त्याच वेळेस सारंगवरचा तो मृत्युयोगाचा जी वेळ आहे ती टळून गेलेली असते आणि खऱ्या अर्थाने सावलीने सारंगचा जीव वाचवलेला असतो. आपल्यासाठी सावलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी अभिषेक केला. आणि आपल्याला रस्त्यामध्ये येत असताना जो नाग दिसला होता तो नाग दुसरा तिसरा कोणी कोणता नसून शेष नाग होता. आणि आपण त्याच्याकडे प्रार्थना करता क्षणी आपल्याला सावलीनेच वाचवले. सावलीच्या पुण्याईने तो शेषनाग आपण त्याच्यासमोर हात जोडले असताना निघून गेला. आणि इकडे सावलीने अभिषेक पूर्ण करून गुंड मागे लागलेले असताना अनवाणी पायाने हे सगळं आपल्यासाठी केलं. तेव्हा आता सावली स्वतःच्या जीवापेक्षा आपल्यावरती जास्त प्रेम असल्याचे सारंग समोर येऊन आता त्या क्षणी आपल्या प्रेमाची कबुली देऊन सारंग कसा सावलीला अस्मी बनवतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.